हा नमस्कार पंजाब डख साहेब.
बोला.
ऑगस्ट मध्ये पावसाचा खंड राहणार म्हणून सोशल मीडियावर बातम्या आहेत, याबद्दल मत काय साहेब आणि कोणत्या भागात पावसाचा खंड राहणार?
खंड म्हणजे एक महिनाभर पाऊस पडणार असं त्यांना विचारा ना.
काही जण सांगतात की 5 ऑगस्ट पासून तर काही जण सांगतात 7 ऑगस्ट पासून पावसात खंड राहणार.
हे काय होते खंड म्हणजे कसं असतं माहितीये का? 2 दिवस 4 दिवस पाऊस पडला त्याला खंड म्हणत नसते.
हा.
माणूस समजा काम करत राहिला तर शेवटी माणसाला कंटाळा येतोय, ते विश्रांती घेतोय.
हो हो.
तसं निसर्ग आहे ते बी 2-3 दिवस थांबतंय पुन्हा येतंय. आता खंड म्हणजे कसं असतंय, 22 दिवसाचा 42 दिवसाचा त्याला खंड म्हणतात. ते काय करायला आपलं 2 दिवस असं त्याला बी खंड म्हणतात.
हा हा हा. मग कशाचा खंड आला? म्हणजे ते सांगतात 5 ऑगस्ट पासून 19 ऑगस्ट पासून खंड राहणार आहे म्हणून आता बातमी पाहिली मी.
3 पाऊस तुम्हाला सांगतो, पाऊस चालूच राहणार आहे.
म्हणजे पावसाचा खंड नाही, अधून मधून चालूच राहणार आहे 1-2 दिवसाला तरी.
पाऊस एकदम बंद होणार नाही.
बर बर बर, ओके सर.
बरं, मग ऑगस्टमध्ये राज्यात पावसाचे प्रमाण कसे राहील सर?
3 पाऊस पडणार आहेत मोठ्या ऑगस्ट मध्ये.
ऑगस्ट मध्ये मोठ्या पावसाची शक्यता म्हणजे 3 पाऊस आहेत काय?
हा 3.
Okay okay sir. Sir छान माहिती चांगली दिली सर तुम्ही, धन्यवाद सर.